यावा पोशिंदा होईल. आता तरी माई माऊलीच्या कपाळाचा कुंकू वाचेल, आमच्या मंदिरातला मंदिराचा देव वाचेल, अंगणातील तुळस वाचेल. पण शहाजी राजे भोसले सुद्धा मोगलांच्या आधिपत्याखाली कार्यरत होते. मासाहेबांनी पाहिलं, अरे कोणी यावं आमच्या माय माऊलीच्या हाताला पकडावं आणि आबरूचे धिंडोडे काढावे. परत त्यावेळेला घडलं, आता घडतंय का नाही घडत? कुठं कानावर आलंय आई काय आपल्या मुलीवर कुठं आबरूचे धिंडोडे काढले नाही म्हणता नाही, हे फेसबुकवर नाही वाटत, तुम्ही मोबाईल पाहत नाही म्हणून तुम्हाला माहित नाही. आई उरणची घटना घडली का महिन्यापूर्वी? आता कशा माना आल्या आल्या ना, केलं ना, आबरूचे धिंदोडे काढले ना, त्याही वेळेला तसंच होतं. आणि आता ही सुरुवात आहे, म्हणून संघटित राहा, म्हणून एकत्र या मायबाप. त्यासाठी धर्माचं रक्षण करण्याकरता नुसती कीर्तन केली म्हणजे धर्म नाही टिकणार. मी थोडा अवघड बोलतो, खरं सांगतो तुम्हाला, जोपर्यंत धर्म टिकत नाही तोपर्यंत मंदिरातला देव टिकत नाही, मंदिरातला देव टिकत नाही तोपर्यंत कीर्तन होणार नाही. काय म्हणणे तुमचं? आणि बुवा फेटा बांधील आम्ही, आम्ही नाही सांगणार, आम्ही सांगणारच नाही. कारण का तर माझी ढिरी नाही ना थोडंसं आमच्या कळलं काय मला बोलायचे, बोल ज्यांना समजलं. आम्हाला एकच करायचे, काय सांगू तुम्हाला, धर्माचं रक्षण करण्याकरता अधिपती नाही. म्हणून महासाहेबांना पाहिलं, पण करता करता महासाहेबांना डोहाले लागले. ऐका महासाहेबांचे डोहाले ऐका काय होते. महासाहेबांचे डोहाले होते हना तलवार शाहिस्ताची बोट तोडतो, हना वागणक्या प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलाचा कोतला काढतो आणि दिल्लीच्या तख्ताला भगवा ध्वज लावतो. हे महासाहेबांचं जगदंब मातेसमोर त्या ठिकाणी डोहाले होते. आपल्या आईचं डोहालं बोला, आपल्या आईचे डोहाले काय? थांब. चार दिवस आ कधी झाली सिरियल बंद झाली. रेशीम हा कोण बोलला बरोबर. पुढचं पाऊल तुम्ही आणा अजून एक सिरियल तुम्हाला तुम्हाला रंग माझा आई बोलली वेगळा, तिचा काय दोष नाही, तिचा काही दोष नाहीये. घरामध्ये आपला तोच चाललाय ना. तुम्ही म्हणाल बुवा तुम्हाला कसं माहित, घरोघरी घ्यायच्या चुली मातीच्या राहिल्या कुठं. अहो नाही नाही करता करता पहिली आली, दुसरी आली, तिसरी आली, चौथी आली, तरी यांची सिरियल संपत नाही. काय त्या नाव, त्या सिरियलचं नाव, त्या सिरियलचं नाव काय? माझ्या नवऱ्याची. अहो आपल्या जर ते खरं करायचं असेल तर बघा, परत ते खरे का खोटे?
मग तो दुसरा हरिविजय ना महाभारत आहे ना, ती म्हणते तेरी बिचूप आणि मेरी बिचूप, आपला ग्रंथ ऐकायचा आहे ना तुम्ही दृष्टांत. ती म्हणते पाच, ही म्हणते, ती म्हणते सोळा हजार एकशे आठ, ही म्हणते पाच. तो विषय घ्या, मग तो तेरी बिचूप आणि मेरे बिचूप. बरं मला सांगा, ते वास्तविक खरे का खोटे? टीव्हीतलं खरे का खोटे? तरी आम्ही भाजी करपली तरी तिकडेच बघतोय. तो म्हणतो अगं तिकडे बघ वास येत आहे ना, तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा, हे आंबा आहे. आमचे गुरुवारी नेहमी सांगतात, अरे वाघ हजार हजार लोकांना गप्प करतो, पण घरी गेल्यानंतर हे आंबा बसली तर वाघाचं काही चालत नाही. हे खरंच चालले आले आली अवस्था बेकार आहे वाघांची. आता कोणत्या वाघांची चालले? मी अरण्यातल्या वाघांना पण गार केलं आणि या वाघांना पण गार केलं. म्हणजे आता त्याचा बघून घ्या शांतानी मामा, कळलं का? शेवटी काय घडलं सांगायचं होतं मी, काय सांगतो तुम्हाला बरोबर का? हा?
डोहांच्या विषयी डोहाले डोहाले डोहाले.
डोहाळे घडला प्रसंग त्यावेळेला महासाहेबांचे डोहाले होते. जगदंबा मातेच्या समोर जाऊ महासाहेबांनी डोहाले सांगत होतो बरं का. आपले डोहाले कोणते ना महासाहेबांचे डोहाले कोणते? महासाहेबांचे डोहाले कोणते होते? महासाहेबांनी जगदंबेच्या समोर जावं, शिवाई मातेच्या समोर जावं, पदर घ्यावं आणि त्या जगदंबा मातेला सांगावं, नाथबाबांनी भारुडाच्या माध्यमातून सांगितले, बाय दारुगड बाई आता दारुगड बाया,
दारू कडवया दारू कडवया दारू कडवया दारू कडवया दारू कडवया दारू कडवया दारू कडवया
ए दारुगड बाया, दारुगड बाया, दारुगड बाया, हे कोल्हापूर निवासी दारुगड बाया,
कोल्हापूर देवाची दारू उघडवया,
भवानी माते दारुगड बाया,
भवानी माते दारू उघडवया,
हे पंढरपूर निवासी दारुगड बाया, ए दारुगड बाया, दारुगड बाया.
पंढरपूर देवाची दारू उघडवया, दारू उघडवया, दारू उघडवया, दारू उघडवया.